राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आज खेड या ठिकाणी येणार आहेत. आपण पाठीमागं पाहतोय ही प्रचंड महिलांची गर्दी आहे. या मावशी आजच्या सभेला आलेल्या आहेत. मावशी, तुम्ही मुख्यमंत्र्यांची सभा ऐकायला आलात, काय मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी?
काय नाही मान.
कुठून आले?
खडकवाडी, खडकवाडी सांगा, खडकवाडी, खडकवाडीवरून आलोय.
खडकवाडी. खडकवाडी. काय मागणी?
आम्हाला आहे ना, दादांना आहे ना तिकीट मान्य पाहिजे, त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
दादांना काय?
तिकीट पाहिजे, तिकीट मिळवा म्हणून आम्ही आलेलो आहे.
अच्छा, मग तिकीट मिळणार का अशी शंका आहे का काही?
काय माहिती आता, म्हणून तर आलोय आम्ही.
एकनाथ एकनाथ शिंदेकडे मागणी काय? फक्त तिकिटाची?
तिकिटाची, तिकिटाची, बाकी काही मागणी नाही आमची. दादांना फक्त तिकीट मिळावा आणि दादा वर जावा, एवढीच आमची इच्छा आहे.
मागच्या निवडणुकीमध्ये आढळरावांचा पराभव झाला, या निवडणुकीमध्ये काय होईल?
या निवडणुकीमध्ये निवडून येतील शंभर दादा निवडून,
काय तुम्ही काय
शंभर टक्के दादा येणार, शंभर टक्के दादा येणार आमचे.
दादा निवडून येणार शंभर टक्के. हा,
शंभर टक्के निवडून. मावशी कुठून आले?
काय नाही, आपले तेच अपेक्षा आहे.
कुठून आले?
खडकवाडी.
खडकवाडी आहे, खडकवाडी सगळी खडकवाडी.
सगळे खडकवाडी. आपण पाहतोय या सगळ्या महिला खडकवाडीच्या आहेत. मावशी कुठून आले? कुठून आले? कुठून आले?
पिंपळगावर.
काय मागणी घेऊन आले? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे काय मागणी असेल?
काय नाही, त्यांचंच असावं ना पुढच्या वेळेस पण त्यांनीच यावं अशी इच्छा आहे.
मावशी, मुख्यमंत्री शिंदेकडे काय मागणी? काय मागणी? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे काय मागणी?
काय नाही, सगळ्यांना व्यवस्थित सांभाळावं हीच सगळ्या इच्छा आहे.
कुठलं गाव?
आमचं क- खडकवाडी लोणीची.
खडकवाडी. तुम्हाला घेऊन कोण आला सोबत?
सगळ्या महिला आम्ही आलो.
शिवाजीराव आढळराव यांना पुन्हा उमेदवारी मिळाली पाहिजे.
हा, मिळाली पाहिजे. आम्ही ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच्या आमच्या हस्ते आमचे ते दुसरे हे हे- ह्याचे आनंदी घ्यायचे आमचे दुसरे ते.
आपण पाहतोय या महिलांचा माहोल मोठ्या प्रमाणात आहे. ह्या सगळ्या महिला एकनाथ शिंदे यांना ऐकायला आलेले आहेत. आपल्यासोबत एक सहकारी आहेत. दादा, काय तुम्ही आजच्या सभेला आलात, तुमची काय मागणी?
आमच्या आजच्या सभेचे दादांना तिकीट मिळावं याची मागणी आहे. चांगली दादा चांगले काम करतात, चांगला माणूस आहे, ही आमची आतुरतेने मागणी आहे, बाकी काय नाही.
कुठलं गाव?
आमचं गाव बेल्ला.
बेल्हे. काय नाव?
गाडगे.
गाडगे.
हा, कृष्णा हॉस्पिटल.
आता शिंदे साहेबांकडे काय मागणी?
आम्हाला तेच दादांना तिकीट मिळावं आपलं चांगलं, बाकी काय उमेदवारी मिळावं.
उमेदवारी मिळावी म्हणून. खासदार कोल्हे यांच्या कामावर समाधानी नाही का?
नाही, त्यांचं काम आमच्या मन समाधानी नाही. दादांचं जसं काम आहे तसं त्यांचं मन समाधानी काम नाही आम्हाला.
आपण पाहतोय विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं काम समाधानकारक नाही असं या म्हणा. आपल्यासोबत इतर काही महिला आहेत. ताई, तुम्ही आजच्या सभेला आलात, काय मागणी? ताई, तुमची काय मागणी? मावशी, तुम्ही सभेला आले, काय मागणी? काय मागणी नाही?
हे मनीषा बोल ग.
आपण पाहतोय या महिला बोलायला बहुता बुजतायत. शिवाजीराव आढळराव यांच्यावर प्रेम असलेल्या ह्या सगळ्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. आपल्यासोबत या दुसऱ्या ताई आहेत. आपण ताईंचं म्हणणं काय? ताई, काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्याच्या मालाला चांगला हमीभाव दिला पाहिजे, म्हणजे गरिबांना काही टेन्शन येणार नाही.
कुठून आले?
कळंब.
कळंब. काय मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे अजून काय मागणी?
अजून हे शालेय जीवनामध्ये ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्यांची गरज भासली पाहिजे.
ताई, तुम्ही काय सांगाल? आज तुम्ही आढळरावांच्या सभेला आलात.
आढळराव चांगले आहेत, फक्त आम्हाला आवडतात ते. त्यांच्याविषयी आम्हाला
मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शिरूर लोकसभा मतदारसंघात आलेत. आढळरावांचा हा मतदारसंघ आहे. मागच्या निवडणुकीमध्ये आढळराव पराभूत झाले. तुमची आता मागणी काय असेल आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये काय होईल?
आम्हाला एवढंच पाहिजे का मराठ्यांना आरक्षण पाहिजे, एवढीच आमची मागणी.
मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आपण पाहतोय या ठिकाणच्या महिलांचं म्हणणं आहे बाकीचं काही असो परंतु आम्हाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आपण इतरही महिलांना काय वाटतंय? ताई, तुम्ही कुठून आले?
चिंचोडे लांडेवाडी.
काय मागणी?
काही नाही असं.
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
हो हो.
ताई, तुमची काय मागणी?
आम्ही सभेला आलो म्हणलं भाऊ, आम्ही देवेंद्र फडणवीस येणार आहे त्याच्यामुळं आम्ही आलो चांडोली मधून.
कोण येणार आहे? सभेला कोण येणार आहे?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस नाही, एकनाथ शिंदे येणार आहेत.
हा का?
तुम्ही काय मागणी कराल मुख्यमंत्री शिंदेकडे? काय नाही. मावशी कुठून आले?
लांडेवाडी चिंचोडी.
लांडेवाडी. काय मागणी मुख्यमंत्री शिंदेकडे?
मराठ्यांना आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण.
मराठी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारची मागणी या सगळ्या महिलांची आहे. शिरूर विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचं काम चांगलं असल्यामुळे या सगळ्या लोकांना अशी अपेक्षा आहे की बाबा या विभागामधल्या विकास होण्यासाठी शिवाजीराव आढळराव यांची खासदार म्हणून पुन्हा गरज आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.